विसरवाडी परिसरातील बालआमराई परिसरात बिबट्याचा धुमाकूळ, बकरीवर हल्ला, नागरिकात भीतीचे वातावरण. दिवसाढवळ्या बिबट्याने शिरकाव करत विसरवाडी परिसरात हाहाकार माजवला आहे. आज दुपारी सुमारे दीड ते दोन वाजण्याच्या दरम्यान बालआमराई शिवारातील ऊसाच्या शेतात लपून बसलेल्या बिबट्याने बकरीवर झडप घालून तिला फरफटत ऊसात नेले आणि तिचा फडशा पाडला. शेतकरी फिलिप अर्जुन गावित, राहणार बालआमराई, हे आपल्या बकऱ्या शेतात चारत असताना अचानक हा प्रकार घडला. त्यांच्या आणि इतर दोन तीन स्थानिकांच्या जोरदार आरडाओरडीनंतर बिबट्याने तेथून पळ काढला. मात्र तेव्हापर्यंत बकरी मृतावस्थेत आढळली. सदर घटना घडलेले शिवार हे अत्यंत वर्दळीचे असून याच रस्त्यावरून अनेक शालेय विद्यार्थी, शेतकरी, महिला व वयोवृद्ध लोक दररोज ये जा करतात. या भागात अनेक आदिवासी पाडे देखील जोडलेले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. निसर्गाच्या रक्षणाबरोबरच मानवी रक्षणाचे मानवी जीवनाचे रक्षण करणे हेही वन विभागाची जबाबदारी आहे. त्यामुळे बिबट्याला तातडीने जेरबंद करावे आणि बकरीच्या मालकाला नुकसान भरपाई मिळावी अशी जोरदार मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून केली जात आहे. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
आज बालआमराई शिवारात एक शेतकरी बकऱ्या चारायला निघाला. दुपारी दोन वाजता बिबट्याने बकरीवर हल्ला केला तर बकरी मरून गेली आणि उसाच्या अ, शेतात ओढून बिबट्या घेऊन जात होता. पण अ, तीन जण आले आमच्या बालआमराई गावचे, अ, माजी पोलीस पाटील, त्यांचा मुलगा आणि विष्णू सत्तरसिंग गावित हे शेतकरी आले आणि त्यांनी तो अ, ती बकरी उचलून मग इकडे बांधावर ठेवली. आणि वन विभागाने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. बऱ्याच दिवसापासून बिबट्याचा इथे वावर आहे, तर या गोष्टीला असं आमच्या अशी मागणी आहे की या पिंजरे ठेवून बिबट्या जेरबंद झाला पाहिजे आणि योग्य ती कार्यवाही झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. कारण बऱ्याचदा आज शेतकऱ्यांचं शेतात काम चालू असतात आणि शेतकरी शेतात कामात मग्न असतात आणि जर अशी काही हमला झाला तर एखाद्या वेळेस जीवितहानी झाली तर त्याला कोण जबाबदारी? आज बकरीवर हल्ला केला, उद्या मा- व्यक्तीवर, माणसावर हल्ला झाला तर कोण लक्ष देणार? त्यासाठी वन विभागाने योग्य ती कार्यवाही केली पाहिजे अशी आणि बिबट्या जेरबंद झाला पाहिजे अशी आम्ही मागणी करतो.